बाई काय तमाशा झालाय जीवाला. सारखाच तो माणूस हप्त्यांना चक्रा चक्रा मारितो, याच दे नाही तर मुद्दल दे, याच द्यायचं नसल तर चाल मधी. हे बाया ही गाडी का काय अवदासा आली का काय काय माहिती दारामध्ये.
बस.
हा
बरं आता सांग बरं, आता किती चक्रा मारायची?
किती चक्रा मारायची म्हणजे कोणत्या चक्राला तुम्हाला खाली जाऊन दिलंय मी?
नाही नाही, तू बी तू आहे नाही मला रिकामं जाऊन दिलं कधी, पण मग आता नेमकी गडबडा झाली ना.
मग
पण ते जर तुझ्या नवऱ्यानं जर पाहिलं आपलं लफडं तर मग तिला मागात पडा.
त्याला काय मागात पडणार आहे?
का बरं?
पैसे घे, तो घ्यायला आलता ना पैसे, मग आता त्याला काय नाके बोलायला, त्याला काय नाके बोलायला.
हा पण हा पण मी काय म्हणतो जात आता माय आव झाली.
हा आणि त्याला एवढं वर नाका उच नाक करून बोलायला गेला त्याला म्हणा पैसे टाक.
मी काय म्हणतो जाऊन आता माई खूप आव झाली, आता मला ना पैसे देऊन टाक ना, आता मी काही येणार नाही परत.
पण मी काय म्हणते, थोडी जानाची नाही तर मनाची तरी लाज धरा तुम्ही.
का?
आता तुम्ही एवढा टाइम पैसे घेतले बरोबर, एवढा टाइम तुम्ही आले, तुम्हाला नुसतं मी या जवारीच तुम्ही या त्या मला बोचकाडी त्या निघून जाते, माझ्यासारखं बोलू नका.
हम्म. हम्म. हा बरोबर. हा
मग निदान मला काय म्हणायचं, व्यवहार काय सांगतो, आतापर्यंत तुम्ही नुसतं या जवारीच तुम्ही मला बोचकाडू बोचकाडू निघून गेले, आणि तुम्ही प्रत्येक टायमाला म्हणत्या मुद्दल तशीच आहे.
मी प्रत्येक बारी तेच करतो.
तुम्ही प्रत्येक टाइम बाईला करीत असतील पण गजराबाई त्याच्यातली नाही.
बरं तुला माहिती आहे ना, महिने जात येतो का मी?
तुम्ही महिन्याच्या आत या नका येऊ.
हा महिने झाले मी येतो, पैसे वसूल करा येतो का नाही महिने?
आता एवढ्या एवढ्या दिवस तुम्ही एवढे सात आठ महिन्यापासून येत्या, मग आता हे याच समजायचं का मुद्दल समजायची?
हा नाही फक्त वरच यातच गेलं मुदल तसेच आहे ना.
अजून मुद्दल तशीच आहे, माझ्याने भेटणार नाही तुम्हाला.
हा बाई वरच मग ते ते तीन हजार मुलाला कमी होते फक्त.
मी मुद्दल देऊ शकत नाही, तुम्ही काय मला काही काही लिहून पुसून देईल नाही पैसे, मी तुम्हाला खरं सांगते.
का?
आणि तुम्हाला काय तांगड्या बिंगड्या तोडायच्या असेल त्या माझ्या नवऱ्याच्या तोडायच्या, तो तुमच्याकडे आला होता पैसे मागायला बरोबर.
त्याला फोन कर, आराम करा फोन कर,
हम्म. आणि आपल्या गाडीला हात लावायचा नाही.
त्याला फोन कर, त्याला फोन कर.
हा आणि तुम्ही म्हणशान का मी गाडी घेऊन जाईल आणि आमकं जाईल आणि तमकं जाईल, मग तुमचा हा आत्तापर्यंतचा आरसा आहे ना तो तुमच्या घरी येऊन गाऊन दाखवीन, घरच्यांना सांगाल तुमच्या.
म्हणजे अरे माझ्या सावकरीचा धंदा आहे तो.
असू द्या ना, तुमच्या सावकारकीचा धंदा आहे, तुमच्याजवळ पैसे व्याजाने द्यायचं लायसन आहे, म्हणून बाया बायांजवळ झोपायचं लायसन नाहीये.
मग मी का झोपतो ना का लोकांनी फोटो काढले का?
मी काढून ठेवेल ना व्हिडिओ.
हा काय बोलायचं तू?
हा तुम्हाला व्हिडिओ दाखवू का?
तुझ्या नावाला फोन. हॅलो, हो मी आलो ना घरी. काय तुमची बायको तशी तुम्ही तसे, तुम्ही या बरं पहिले घरी या, ते आपलं मिटून टाका तेवढं, म्हणजे आम्ही झक मारी तुम्हाला पैसे देऊन. वा रे वा. नाही नाही मी एक रुपया नाही सोडणार तो, मी गाडी घेऊन जाईन, आले तर ठीक लवकर. नाही आता जेवढा दम होता तेवढा धरलाय, आता आता नाही दम धरू शकत.
राम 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 राम.
त्यांना काय लोकांच्या फुकटचे गोवाचे असं ठेवावं.
काय?
मग मी काय तो खाली बसा.
हा हं.
त्या टायमाला तुम्ही किती महाबोधी केले ना, आम्हाला गाडी घ्यायची, आम्हाला गाडी घ्यायची, गाडी घ्यायची.
हा.
हा तेव्हा मला नवी गाडी घ्या, तुम्हाला बँकेचं कर्ज मंजूर करतो, तुम्ही सेकंड गाडी घेतली हा पन्नास हजाराची.
हं, हं.
आता त्याचा पन्नास हजार ते दर महिन्याला येतो, या घेऊन जातो बायको,
हा.
ती मला यायची. आता मला मुदल लागेल सगळे.
आता थोडे दिवस दम काढाय,
नाही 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 आता दम नाही, आता दम नाही.
किती दिवस दम काढा?
थोडे दिवस.
हा का? याला दुख नको, वाळकाला दुख नको. आतापर्यंत किती मुद्दल दिली त्यांना?
हं?
मुद्दल दिली का काही त्यांना?
ये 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 सगळी वसूल हिला करून दिली
मुद्दल आहे तशीच आहे ना.
हा
मग तो दर आठ दिवसाला येतो, दर आठ दिवसाला माझ्याकडून याजाची भरपाई करून घेऊन निघून जातो
या सगळं.
किती?
आणि मुद्दल तशीच.
अरे तू तर कामाला जात नाही ना, कुठं ना क तू कुठून देती?
तो कसा कस मला बोच काढितो.
हं?
हा
का रे भाऊ,
का
तिला बोच काढायचो काय तू?
मग पैसे घालायला आज नाही वाटले का तेव्हा?
काय? अरे मग बोच काढायचं, बोच काढायचं.
हा नाही, फक्त तिला बस काढली, तिला काय करेल नाही अजून.
बिगर केल्याचं बरा गप्प बसल हा.
अं, खरं सांग गजरे मला,
काय
नुसतं बोच काढणार म्हणजे नेमकं काय?
असंच वरची वर याज फिटू राहिलं.
हा
तुम्ही घरी नसल्यावर येऊन आणि व्याज व्याज काढून घेऊन जाते.
मी ना आता आहे ना पहिल्या महिन्याला येतो, नंतर मग पंधरा दिवसाला यायला लागलो, आता हप्त्याच्या हप्त्याला येतो आणि जेवढे हप्त्यात याज होईल ना तेवढं वसूल करून घेऊन जातो.
हम्म. हम्म. हं. असं. बरं मग आता
ते ऊस गोड लागला म्हणून मुळा सगळं खायचं काम चाललंय.
ऐक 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 ऐक, मी सगळा वचपा आता काढून घेतो.
हा
अं, पहिल्या महिन्यावर, नंतर पंधरा दिवसावर, आणि आता हम्म.
आठ दिवस याज वसूल करतो.
चल उठ बरं, उठ.
काय सावकार माहिती मला, सावकार मी घेऊन जाईन गाडी, गाडी घेऊन जाईन गाडी माझ्या नावावर.
काय? अरे गाडीची सावली
अरे गाडी गाडी माझ्या नावावर तुम्हाला माहितीच नाही अजून.
येडाय तू बर का, गाडीची सावली सुद्धा मिळणार नाही तुला.
<laughs> कायची घेऊनच जाईन गाडी, गाडीच घेऊन जाईन.
हा काय पळ.
हा पळेवाल्या आज मी चांगलं चांगलं पाणी पाजली.
हा मग पाणी पाजलं असेल ना, आम्ही दारू पित असू.
हा
चल उठ.
अहो मी काय म्हणते, आता मागच्या आठ दिवसाला तुम्ही आले होते तेव्हा अडचण होते, आता अडचण आहे, मग तुम्ही थोडं समजून घ्या ना.
मग तुला कधी जर आठ तुला आठ दिवस अडचण येते.
अहो मला तकलीफच होऊ राहिली.
काय बोलत ती का? आईला मला एक तर ऐकू येत नाही.
हा काय नाही, तुम्ही जा, तुम्ही नका डोकं लावू, जा तिकडे चारा पाणी करावा, बोलते मी.
हा कुठे जाऊ? याला काढून देऊ दे आधी.
मी काय म्हणतो, आता पैसे दे, नाही तर मग मला पैसे वसूल करून
हम्म हम्म पैसे वसूल करायला मला अडचण आहे का? अडचण
अय सावकार,
काय तुम्ही काय दोन चार दिवस तुम्हाला दम नाही निघणार का?
नाही तर मग मी घेऊन जाईन गाडी बघा.
नाही हो, काय अड्यापणा करते.
नाही मी गाडी घेऊन जाईन, मला बी पुढचं पार्टी.
मग जा, तुम्हाला जे करायचं ते करा बाई, मी जे आहे ते तुम्हाला सांगितलं.
अय सावकार, अरे बाबा झालं ना महिन्याचा महिना, पंधरा दिवसावरून पंधरा हप्त्यावर, मग जा ना, तुझे पैसे फिटले ना.
नाही मी गाडी नेणार आहे आज, गाडी घेऊन जातो.
काय या विश्वामध्ये जगामध्ये राहते का तुला?
तुम्हाला मी गाडीच वापरून देणार नाही.
काय?
हा हा
हा गाडी आमची.
हा का तुम्हाला माहिती का तुमची तुमची गाडी कुठे?
हा हा?
अहो काय डोकं लावीत बसले तुम्ही, मी तुम्हाला सांगितलंय ना.
काय ग हे?
भाऊ भाऊ गाडी नेली पोरे नेहमी खोलून गाडी.
हम्म. काय? हा मरायचं असेल त्यांना मी पाहतो बरं जाऊन.
<laughs> मला सावकार म्हणते गाडी खोलून नेली नेहमी.
काय? अरे तू किती सर केला असला तरी मी काय गाडी खोलून नेतील का?
पैसे दिल्याशिवाय तुम्हाला गाडीचं पार्टीच भेटू शकत नाही. ये बरं पाहून ठेवली गाडी पाहून ये ना
काय गाडी नेल्यावर
तू.
पाव खरंच वा बरं पाव पा तुम्ही मला पाव.
हा तू ये पाहून ये वय.
याला जाऊन देऊ नको सावकाराला,
हा नीटच राहतो बसून.
नाही नाही हा जा.
याला घरातच गाडी तो जर गाडीचं तर तसं काही केलं
हा हा
हम्म.
घरातच गाडी तुला. हा
ये बाय, आज जर काय होत असेल तर गाडीचे पैसे जशी होती तशी करून दे.
अहो मला अडचण आहे.
मग का काय मला चालत सगळं.
काय बोला तशी?
आता मागच्या हप्त्यात अडचण झाली, या हप्त्यात अडचण, माझं तुका काय काय तू
नाही मला खरंच अडचण आहे मला. काय एवढे दापा टाकीत आले
कधी अगं गाडीचं ते पुढचं चाकण ब्रेकन ते सगळं खोलून नेलंय.
काय हो?
सावकार म्हणते मला.
मग तुम्हाला काही विश्वास नव्हता का? म्हणजे मला तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला असा प्रॉब्लेम दिला
तो मला तो मला मागच्या हप्त्यात सुद्धा फसवलं आणि आजच्या हप्त्यात सुद्धा मला फसवलं नाही.
हम्म.
म्हणजे मी एवढं मूर्ख आहे का?
म्हणून तुम्ही असं केलं का?
हा
म्हणून तुम्ही असं केलं?
बरं मग मी काय म्हणतो
काय म्हणते ग? काय बोलून राहिले तुम्ही?
मी काय म्हणतो
अहो त्यांना म्हणले अडचण आहे मायवाली, जरा मला समजून घ्या. तर ते म्हणे तो मागच्या हप्त्यात बी अडचणच दाखवली होती, मग या हप्त्यात तू अडचण दाखवी ती म्हणे, मग तू काय मला येडबिड समजू राहिली का म्हणे.
बाई जाऊ तू अडचण झाली का दूर, मग त्या टायमाला मग तू तो ते साहित्य आणून देतो.
म्हणजे तेव्हा तुम्ही टायर फिट करशाल, म्हणजे तुमचं इकडं कार्यक्रम फिट झाल्यावर तिकडं फिट करशाल टायर.
हा फिट फिट फिट
काय म्हणतोय?
अहो एवढे बी नका गुखाची वासना ठेवू, नरकात सुद्धा जागा मिळणार नाही.
काय म्हणतोय?
ते आमचं आम्ही पाहू.
तुला काय काम नव्हतं रे बाबा. हा तू एका गाई गेला आणि त्याच्याकडून दारू पिऊन आणि पैसे घेऊन आला.
काय झालं?
तो अभिन पार मला तोंड जोडूशी वाटू राहिलं.
मग काय करू? मी जोडू लागू का?
हा जोड ना, तेवढंच बाकी राहिले.
तो त्याच ते ते सांग ना.
पैसे आणायला किती गोड लागला बंडल.
अगं ती गाडी
याच द्यायच्या टायमाला चार ठिकाणी पाताळ हागला.
मला उद्या जायचंय ग गावाला. त्याला म्हणा ते
मला अडचण आहे, त्याला कुठून याच देऊ, तवा तो ते टायर फिट करीन. त्याचं काम जेव्हा फिट मध्ये होईन तवा.
अगं ते फिट फिट मरू दे, ती गाडी नीट करून देवा ना.
बरं मी काय म्हणतो
मार चालला बॉम्बा मारी जा कंजुल्या.
ए मी काय म्हणतो एम एल एस केलास का?
नाही बाई नाही,
काय
का ग, काय म्हणतोय तो?
इंटरेस्टच नाही मला, इंटरेस्ट नाही.
नाही का?
तब्येतच बिघडेल मायले, कंबरन ते दुखू राहिले.
हा का?
काय झालं?
अडचणी सांगू राहिले.
मी काय म्हणतो, तुमची जेव्हा अडचण होईल ना दूर, त्या टायमाला मग मला फोन करा, त्या टायमाला मग तुम्हाला ती गाडी देईन.
हं? अरे दादा उद्या गावाला जायचंय.
अहो दोन चार दिवसात माझी अडचण दूर होईन, तुमचं व्याज तुम्हाला भेटून जाईन.
हा मग मग दोन चार दिवस ते राहून देऊ तिला.
येड्यापणा करू नका.
म्हणजे आम्हाला काय येडं समजता काय तुम्ही? आम्हाला येडं समजता?
काय म्हणतो ग?
बरं आता तुमच्या मनानं तुम्ही केलंय ना, तुम्हाला जे करायचं ते करायचं.
हा,
मी काय म्हणतो, काय म्हणतोय,
ती गाडी अशीच सोडून देईन मी बाई.
हा जाय बाबा जाय.
जशी तुला अडचण आहे ना तशीच त्या गाडीला तुझ्या अडचण आणीन मी.
हा जाऊ दे जाय जाय, तो मनासारखं झालं ना जाय बाबा, नको
काय म्हणतोय
हा तर जाणार ते.
डोकं खाऊ. हा जाय.
का ग?
आणि तुला जा मोकळी झाले का मला
हा
का काय म्हणतोय?
फोन कर.
हा
त्यांना घातली त्याची, आता तू घाल तुझे.
बायको घातली तर नाही जमणार का? अगं पण तू नेमका काय म्हणला मला सांग.
तुला काही गरजच नव्हती त्या तात्याची गाठ घ्यायला जायची.
चाट्याची?
तात्या त्याला काय चाट्या म्हणलं तरी कमीचे.
मग मी काय म्हणतो, तू काय म्हणला तुला?
तो म्हणला काय होईन का?
मग त्याला त्या करायचं ना. हं?
हम्म का आला?
चल घरात चल जेवायला चल ना, मला जेवायला दे ना.
अरे तुला नुसतं खायचंच काय पडलं?
मग काय करू, काय करू
हं तुला का काय बाक्का सूर लागला का काय? हा तो आठ दिवसाच्या आठ दिवसाला येतो पार त्यांना कमराचा काटा डिल्ला केलाय मावाला, याज वसूल करू करू.
म्हणजे? हा, तो कसं करतोय
हं दोन दोन तीन तीन टाइम तो जातो कार्यक्रम करून. तो कशी लाज कुठं ठुली? ए वाजू नको.
आणि तू करून देते
मग मग काय करू?
खायला? अगं पण मी काय म्हणतो, तू करून देते कुशल?
लाज आहे का विचारायला काही?
त्या आईला तू, अगं तुका काय चुरत बायको आहे का माझी?
हम्म चुलगन सक्कीच बायको होते, पण तो चुलत नवरा आणला ना तो उराला उरसुळ माय बोकंडी बसायला. चुलत बायको आहे का?
आता कुठे चालली?
चालले घरामधी, जाय बॉम्बा मारी, तुला कुठं जायचंय?
मी आलो, मला जेवायचंय.